आज मला या गोष्टीचा आनंद आहे की आपण जे दोन्ही उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत, या कर्तृत्ववान अशा प्रकारच्या दोन्ही स्त्रिया आहेत. काही लोकांनी आरोप लावला की या ठिकाणी आमच्या रजनी वहिनींना केवळ याकरता तिकीट दिलं की त्या संजू भाऊंच्या पत्नी आहेत. पण मी अगदी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, संजू भाऊंनी ज्यावेळेस चर्चा सुरू झाली त्या दिवशी मला सांगितलं की भाऊ, तुम्ही नेहमी सर्वे करता, तुमच्या सर्वेत ज्याचं नाव येईल त्याला द्या, माझ्या पत्नीला देऊ नका. पण संजू भाऊ, आम्ही काय करायचं? आम्ही सर्वे केला तर त्यात पहिल्या नंबरवर रजनी वहिनीच त्या ठिकाणी आल्या. त्याच्यामुळे हा पक्षाने निर्णय केला, हा निर्णय संजू भाऊचा निर्णय नाही आहे, हा पक्षाने निर्णय केलेला आहे. आणि त्याही गेल्या 15 वर्षापासून सामाजिक सेवेमध्ये आहे. प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून सातत्याने महिलांना प्रतिष्ठा मिळवून देण्याचं काम त्या करतात. रोजगाराचं प्रशिक्षण असेल, रोजगार मेळावे असतील, महिला निर्मित वस्तूंची विक्री असेल, कुपोषित बालकांसाठी आरोग्य सेवा असेल, असे अनेक उपक्रम हे त्यांनी या ठिकाणी राबवलेले आहेत. आणि त्याचसोबत वेगवेगळ्या ज्या काही आमच्या जुन्या प्रथा आहेत त्या प्रथा देखील, मग आपला आखजीचा उत्सव असेल किंवा वेगवेगळ्या ज्या आमचे उत्सव असतील त्याही साजरा करण्याचं काम सातत्याने त्या करत असतात. आणि मला विश्वास आहे की निश्चितपणे या ठिकाणी भुसावळमध्ये रजनीताई आणि वरणगावमध्ये श्यामलताई या निवडून आल्यानंतर या शहराचा विकास करण्याकरता प्राधान्याने भूमिका घेतील. आणि मी हे देखील सांगायला आलो आहे की हे दोन उमेदवार एकटे नाही आहेत, हे निवडून आल्यानंतर यांच्या पाठीशी संजय भाऊ आहेत, यांच्या पाठीशी गिरीश भाऊ आहेत, यांच्या पाठीशी आमचे खासदार मंत्री आहेत आणि यांच्या पाठीशी देवा भाऊ देखील आहे. देवा भाऊही या ठिकाणी पूर्णपणे या दोन्ही भगिनींना पूर्ण ताकद या ठिकाणी देणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एवढाच विश्वास देऊ इच्छितो, आज इतक्या मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं या ठिकाणी चाललेली आहे, वेगवेगळी कामं ही पूर्ण होत आहेत, पण संजू भाऊंचं सातत्याने एक आग्रह मात्र आहे की मी टेक्स्टाईल मंत्री आहे आणि माझ्या भुसावळमध्ये टेक्स्टाईल नाही, तुम्ही काहीतरी करा. आणि मध्येच गिरीश भाऊ, तुम्ही भुसावळमध्ये शिरण्याचा प्रयत्न करू नका, म्हणजे तसं शिरा, तुम्ही त्या रस्त्यावरच तुम्हाला शिरावं लागेल, तुम्ही आमचे नेतेच आहात, पण तुमचा उद्योग वेगळा म्हणजे टेक्स्टाईलचा आणि यांचा उद्योग वेगळा. त्यामुळे संजू भाऊ, मी जानेवारीमध्ये डावोसला जातोय आणि डावोसहून आल्यानंतर किमान एक तरी टेक्स्टाईलचा उद्योग तुमच्या भुसावळमध्ये आणल्याशिवाय मी राहणार नाही. त्याकरता सगळा पुढाकार जो आहे हा पुढाकार मी घेईल आणि निश्चितपणे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे सगळं काम आपण करून दाखवू. आज आपल्याला माहिती आहे, दीपनगरमध्ये आपण त्या ठिकाणी एक 650 मेगावॅटचा एक नवीन प्रकल्प त्या ठिकाणी 660चा पूर्ण केला. आता संजू भाऊची मागणी आहे तिथे 800 मेगावॅटचा केला पाहिजे. आम्ही फिजिबिलिटी करतो आहोत, फिजिबिलिटी कशी येते ते आपण पाहू. पण संजू भाऊ, आजपर्यंत तुम्ही ज्या ज्या मागण्या केल्या त्या मागण्या मी मान्यच केल्या आहेत. त्यामुळे तुम्ही ज्या ज्या वेळी मागणी करता त्या त्यावेळी ती मागणी पूर्ण होते हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे.